नाही. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना जामखेड तालुक्याच्या वतीनं त्या कोथरूड येथील घटनेचा जाहीर निषेध करतो व प्रशासनाकडे अशी मागणी करतो की जे कोणी दोषी अधिकारी असतील त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी व त्या पीडितेला न्याय मिळवून द्यावा, एवढी मागणी करतो, थांबतो.
आज समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने तहसीलदार जामखेड यांना निवेदन देण्यात येते की कोथरूडला जो प्रकार घडला, मुलीवर अत्याचाराची बाब त्या ठिकाणी घडली आणि न्याय मागण्यासाठी त्या ठिकाणी गेली असता त्या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्यांनी त्याला जातीवाचक त्या ठिकाणी उच्चार केला, उल्लेख केला. तर मग आता पोलीस अधिकाऱ्यांनी जर जातीवाचक उच्चार केला आणि त्याला हिनवलं तर मग तिने न्याय मागायचा कुठं, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहिला. त्या मुलीला न्याय मिळवण्यासाठी त्याची तात्काळ त्या ठिकाणी आंबेडकरी घराण्याचे अंजलीताई आंबेडकर तसेच युवा नेते सुजातजी आंबेडकर आणि विशेषतः आपल्या जामखेड आपल्या मतदारसंघाचे आमदार rohit dada pawar त्या ठिकाणी तात्काळ गेले आणि त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी ॲक्शन घेऊन त्या ठिकाणी लगेच पोलीस अधिकाऱ्यांना त्यांनी सांगितलं की FIR त्या ठिकाणी दाखल झाली पाहिजे आणि त्यांच्या सांगण्यानुसार लगेच त्यांनी त्या ठिकाणी FIR दाखल केली. परंतु पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई अद्यापर्यंत झाली नाही, तर त्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, मी या ठिकाणी मागणी करतो आणि झालेल्या घटनेचा मी समस्त भीमसैनिक जामखेड तालुक्याच्या वतीने निषेध करतो व थांबतो.
आज या ठिकाणी कोथरूड या ठिकाणी ज्या तीन मुलीवर जो अत्याचार झाला, जो अन्याय झाला, त्याच्या संदर्भात आपण या ठिकाणी तहसील कार्यालय इथं आपण निवेदनामध्ये लिहून त्या संबंधित अधिकाऱ्यावर त्या ठिकाणी कायदेशीर कारवाई करून ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. खरं तर आज आपण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पाहतोय, पुरोगामी महाराष्ट्र म्हणून आपण शिवछत्रपती शिवराय शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून या ठिकाणी आपण राहतोय. सर्व समाज गुन्ह्या गोविंदांनी राहत असताना त्या चिनपाट अधिकाऱ्यांनी ज्या ठिकाणी संभाजीनगरमधून एक विवाहित महिला आपल्यावर अन्याय झाला म्हणून या ठिकाणी आपण पाहिलंय, हगवणे कुटुंबाच्या जो अन्याय अत्याचार झाला, हुंड्यासाठी जो जीव गेला, त्या संदर्भात हुंड्यावर अत्याचार करणाऱ्या ज्या अन्यायाला वाचा फोडणाऱ्या ज्या महिला आहेत, ज्या NGO काम करतात, संघटना काम करतात, अशा संघटनांच्या ज्या मुली आहेत त्या मुलींनी आपले मोबाईल या ठिकाणी अत्याचारित महिला किंवा मुली असतील त्या ठिकाणी महाराष्ट्रभर त्यांनी व्हॉट्सअपच्या माध्यमातून, इंटरनेटच्या माध्यमातून त्यांचे मोबाईल व्हायरल केले आणि ह्या संभाजीनगरच्या पीडित मुलींनी त्या ठिकाणी विवाहित मुलींनी तिच्यावर संबंधित जो अन्याय अत्याचार झाला या ठिकाणी सानप नावाचा एक माजी अधिकारी त्या ठिकाणी उच्चपद असा भूषवणारा अधिकाऱ्याची सून त्या ठिकाणी तिचं कथाग्रहण केली की तिला तिचा पहिली बायको असताना ही तिला फसवून दुसरी बायको केली. मग तिला असं वाटलं की आपल्याला फसवणूक झाली, आपल्यावर अन्याय झाला, आपल्यावर अत्याचार झाला, म्हणून त्या मुलींनी जे NGO मध्ये काम करणाऱ्या, ज्या संघटनेमध्ये काम करणाऱ्या मुलीशी, श्वेता पाटील या मुलीशी संपर्क केला आणि त्या ठिकाणी आपलं अत्याचाराचं गारणं मांडलं. श्वेता पाटीलने त्या ठिकाणी तिला बोलवून घेतलं, स्वतःचं म्हणणं त्या ठिकाणी ऐकलं. या ठिकाणी महिला निवारण केंद्र महाराष्ट्रभर ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी श्वेता पाटीलनी तिचं गारणं त्या ठिकाणी पुणे या ठिकाणी नेऊन एक काय हरणी का हिरणी या हिरणी पथकाच्या समोर त्यांचं गारणं मांडून त्या ठिकाणी सांगितलं. हे बघा, विषय असा आहे की झालेली घटना ही संभाजीनगरची आहे आणि या ठिकाणी ज्या विद्यार्थी महाविद्यालयाच्या ज्या विद्यार्थिनी शिक्षण घेतात हे कोथरूडचे आहेत, परंतु एक महिला, एक पीडित महिला ज्यावेळेस एक महिलाकडे जाती, तिच्यावर अन्याय झाला म्हणती, म्हणून तिला कुठंतरी सहारा द्यायचा, तिला तिच्या अन्यायाची वाचा कुठंतरी फोडायची, म्हणून या महिलांनी त्या ठिकाणी तिला मदत केली. तिचा गुन्हा काय, त्या त्या मुलींचा गुन्हा काय? त्याच्यानंतर ह्या अधिकाऱ्याने विशेष पावर मानून राजकीय लोकांशी संगनमत करून त्या ठिकाणी अधिकारी पाठवले, पोलीस कर्मचारी पाठवले आणि त्या ज्या विद्यार्थ्यांनी एक दिवसासाठी तिला मदत केली त्या विद्यार्थ्यांच्या.